किसान सभा जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. किसान सभा जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. सी I T U जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. सी I T U जिंदाबाद.
अमेरिकेच्या दबावाखाली केंद्र सरकारने कापसावरील आयात कर रद्द केल्याने देशातील शेतकरी अडचणीत आल्याच्या निषेधार्थ किसान सभेच्या वतीने मनोरमध्ये निषेध आंदोलन करण्यात आले. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प व भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फोटो असलेले फलक घेऊन जोरदार घोषणाबाजी करत किसान सभेच्या कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. मनोर ग्रामपंचायत कार्यालयालगत आंदोलन करणाऱ्या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते. पोलीस ठाण्यात नेल्यानंतर आंदोलकांना सोडून देण्यात आले. विदेशी शेतीमालावर टॅरिफ कमी किंवा रद्द करण्याच्या अमेरिकेच्या दबावामुळे दूध, सोयाबीन, गहू, मका व इतर उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांवर संकट आल्याचा आरोप किसान सभेच्या वतीने करण्यात आला आहे.
हर्षल दशरथ लोखंडे, मी सी पी एमचा जिल्हा कमिटी सदस्य आहे. संजय वंशे आमचे तालुका सेक्रेटरी आहेत. बाकी तालुका कमिटी आणि आमचे शेतकरी संघटनेची माणसं आहेत.
काय विषय आहे? काय मोर्चा काढला आज तुम्ही?
विषय असा आहे की ज्या हिशोबाने अमेरिकेने आणि राष्ट्रपतींनी जो टॅरिफ लावलेला आहे आमच्यावरती, त्या टॅरिफच्या अनुषंगाने मोदी सरकारला एक बहाणा भेटलेला आहे की आमच्यावरती आता ग्रोसरीवरती म्हणजे शेती शेतकऱ्यांवरती टॅक्सेस लावायचं चाललं आहे. प्रत्येक कडधान्य असो, सोयाबीन असो, दूध असो, याच्यावरती आता कर लावायचं चालू आहे. मग ते आता धोरण इथल्या लोकसभेमध्ये पास करून मग आमच्यावरती लादलं जाणार, मग शेतकरी हा संपुष्टात येणार आहे. या विरोधामध्ये आम्ही निदर्शन प्रदर्शन केलेलं आहे.
आपण अ, अमेरिकेचे राष्ट्रपती आणि अ, मोदी सा- साहेबांचा फोटो घेतलाय, हा विषय काय आहे?
विषय सरळ आहे की केंद्र सरकारचा जो हा लपंडाव चालू आहे आणि शेतकऱ्याचा जो गळाचेपी चालू आहे, याच्या विरोधामध्ये आम्ही यांच्या या दोन महारथींच्या विरोधामध्ये आम्ही प्रदर्शन केलेलं आहे आणि आम्ही केंद्र सरकारच्या विरोधामध्ये आहेत. कारण की शेतकरीचा आणि कामगारांचा हा पक्ष नाही आहे, हा भांडवलशाहीचा पक्ष आहे आणि हा फक्त अदानी आणि अंबानीला वाचवण्यासाठी करत आहे. कारण की आता अंबानीने अदानीने ग्रोसरीमध्ये एंट्री मारली, शेतकऱ्यामध्ये एंट्री मारली, त्यांच्याकडून माल स्वस्त्यात घेऊन लोकांना डायरेक्टली विकणार, तो त्यांना त्याच्या हिशोबाने कमवणार. आता बाहेरचं त्यांनी त्यांनी आता सोयाबीन बाहेरून आणलेलं आहे, दूध बाहेरून आणायला लावलेलं आहे, कांदे बाहेरून घेतलेले आहेत, लसूण बाहेरून घेतले आहेत, हे सगळ्या ज्या गोष्टी बाहेरून घेत चाललेल्या आहेत. मग आमचा सामान्य नागरिक आणि आमचा सामान्य शेतकरी जाणार कुठे? मग या सगळ्या गोष्टीवरती आमचा विरोध आहे. आमचे शेतकरी मरून जाणार आणि तुम्ही बाहेरच्या शेतकऱ्यांना श्रीमंत करणार, हे आम्ही चालून देणार नाही आणि भारतात पाय ठेवून देणार नाही आम्ही. या गोष्टीवरती विरोध आहे. मोदी सरकार होश में आओ, फडणवीस सरकार होश में आओ, फडणवीस सरकार होश में आओ, होश में आके काम करो, होश में आके काम करो. मोदी सरकार मुर्दाबाद. किसानों की बातें सुननी होगी, किसानों की बातें सुननी होगी, मजदूरी की बातें सुननी होगी, मजदूरों की बातें सुननी होगी.